शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण मंगरूळ, तालुका मानवत, जिल्हा परभणी येथे आलेले आहेत आणि या ठिकाणी आपल्या मॅक्समिलन बायो इंडस्ट्रीज या कंपनीचं इम्प्रेशन हे औषध फवारलेलं आहे. तर त्याविषयी आपण शेतकऱ्याचे मनोगत ऐकूया. नमस्कार,
हो,
नाव सांगा आपलं,
नागोराव साहेबराव देशमाने, मंगरूळ.
गाव. बरं. आणि आता आपण जे औषध कोणतं फवारलं आहे?
इम्प्रेशन.
बरं. इम्प्रेशन फवारून किती दिवस झाले आपल्याला?
आज 7 दिवस झाले.
7 दिवस झाले. आणि इम्प्रेशन फवारल्यानंतर आपल्याला काय वाटलं, कसं वाटलं?
चांगले पानं वाटले, मावा तुडतुडा गेला ते.
बरं. म्हणजे फवारणीच्या अगोदर आपल्या झाडावर मावा तुडतुडा बऱ्याच प्रमाणात होता.
होता.
बरं. आणि फवारणी केल्यानंतर आज 7 दिवस झाले.
आज क्लिअर झालाय.
हां, आज क्लिअर म्हणजे झाडंसुद्धा हां मावा तुडतुडा काहीच नाही.
नाही, नाहीच मावा तुडतुडा
तर थोडंसं दाखवा तुम्ही मावा तुडतुडा. झाडावर सगळ्या प्रकारे मावा तुडतुडा होता आणि फवारल्यानंतर आज सगळं कापूस क्लिअर झालेला आहे.
अजिबात. आता
आणि फवारणी पहिलं आणि नंतर काय फरक वाटला तुम्हाला, झाडाची वाढ वगैरे?
झाडाची वाढ चांगली झाली, पुन्हा पानं रुंद झाली चांगली. पहिले पानं बारीक कोकडून गेली ते सगळे, आता एकदम फ्रेश कापूस आहे.
हां, बरं. म्हणजे बाकी शेतकऱ्यांना पण तुम्ही इम्प्रेशन हे औषध फवारायला सांगशाल?
चांग.
चालते, धन्यवाद.